राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज धनत्रयोदशीच्या दिवशी आहे. हे बघा, हे पूजा करायची मांडलेली आहे. पार्थवी म्हणते आरती कधी करायची, आरती कधी करायची. हे बघा, हे चाललंय आरती कधी करायची.
काय करा काय करा
माग लागली बाई याची आरती करायची म्हणून.
चला आरती करू, चला चला चला.
साक्षी बसली इथं, तयारी करून घेतलेली आहे.
हे चला आरती करा सगळेजण, चला. हा करायचं करायचं. या या.
हे बघा मित्रांनो, पूजेची तयारी चालू आहे, वहिनी तयारी करतायत.
हे रे, आरती करू, या.
चावी कुठं काय माहिती
या, चल, या, चल, या, चालते, या, मागे, चला.
ती कुठं काय माहिती.
हा, बसा इथं. ए, साक्षी, इथं बस इथं. हा, बसा, मी पण बसतो, मी पण बसतो, हा, बसा. बसा. मग करायचं करायची.
हे बघा, पूजा चालू आहे आता.
देवबाप्पाला, देवबाप्पा ना आरती करा, देवबाप्पा करा. तो मम्मी मध्ये मम्मी मम्मी.
पाच तर माझं तीन बरोबर. तसंच करून तसं ते म्हणतो इकडं ते चार वाजे इकडं तीन.
मित्रांनो, पूजा झालेली आहे, आता आरती करायची आहे.
सासू सासू मासे फोटो काढतोय. तिथं मग मग मामीच्या मागं उभा राहा, मामीच्या मागं अशी थांब तिथं, हा तिथं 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 तिथं, हा तिथं.
इकडं बघा बरं तुम्ही, फोटो काढतो मी. देव उचलून झाले ना सगळे, मग इकडं बघा, देव उचलून सगळे पहिले.
फुल्ली
इकडं बघा
फुल्ली.
वहिनी, व्यवस्थित करा वडणी.
फोटो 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 काढ, फोटो काढ, थांब ना.
मित्रांनो, आता आरती चालू करतोय. मागापासून पार्थवी म्हणून ते आरती कधी करायची आरती. हे बघा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी प्रेम सुख जयाची.
सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. न कचित फळा तुझ गौरी कुमरा, नाची ओटी कुंकुम बाळा, तिथून जय जुळजुळा. जय देव जय देव जय जय शंकरा व स्वामी शंकरा. आरती वाता भावारती वाता तुझ कर गौरा. जय देव जय देव. गेले कंठे राम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओळता भावारती ओळता तुझ गौरा. जय देव. मित्रांनो बघा, ही आमची पार्थवी जेवाय बसली. हा, पूजा वगैरे झाली. बघा. काय पाहिजे तुला? हा, हिचं काय चाललंय? शंपा काय शंपा? ही देऊ? देतो देतो. अगं थांब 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 देतो, थांब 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 देतो. हे बघा हिची गडबड.
आज तिला ते बटाटा ते पहिला वाढ घ्या.
थांब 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 देतो पिलो. हम्म, दिला साक्षील दिला.
मला.
वाढतोय पप्पा, ते चमच्यात घेऊ द्या.
हम्म.
चाकसू लागले अजून घ्या.
आपलं होत
हे बघा कसं खात हे टंबोडा नुसता. हे असं घरात अँटिक पीस लागतात, मग दिवस लय चांगला जातो.